नमस्कार मित्रांनो, आपल्या सुयोग ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर काय मित्रांनो, दोन तीन दिवस ब्लॉग नाही बनवला, आणखी जरा तब्येत डाऊन आहे माझी, म्हणजे बरं नाही वाटत आहे थोडं, सर्दी खोकला आणि सगळे ते चालू आहे. तर बोललो आज बनवूया ब्लॉग. तर जातो आता केसा कापायला आहे, नंतर जिमला जाईन, नंतर काय आहे ते आपलं डेली रुटीन ते दाखवणार आहे आज ब्लॉगमध्ये. तर बघूया नंतर. आता केस कापायला जाऊया, चला. तर आता निघालो आहे केस कापायला जाऊया. आज ऊन नाही एवढं, मळबट आहे वातावरण, सर्दी झाली आहे पूर्ण बेकार. जाऊया चला फटाफट.
काय बोलतो बाबा?
दहीहंडी दहीहंडीचे करामती बघा, पाय बघा,
बघा बघा, पाय बघा.
पाय गेला त्याचा लागला, फ्रॅक्चर आहे.
अरे
तर जाऊया केस कापायला. येतो काय गाण्या?
ए तो भाग अ, भाग घेणार आहे.
तर गाईस तो गेलाय नमाजला, आपण जाऊया नंतर तीन वाजता, जाऊन झोपतो घरी. तर आता परत निघालोय, पियुषनी फोन केलेला की तो आलाय, जाऊया फटाफट. तर मी कोकणनगरला चालतोय. पाऊस बघा समोर धरलाय, एक मगाशी बारीक एक बारीक सर येऊन गेली. जाऊया फटाफट, पोचलो आता आपण इथे बाजूला. तर आता आलोय सलून मध्ये, जावेद बसलाय बाजूला. तर केस आपल्या बघा ब्लॉग बघतोय आपले. तर केस कसे वाटते कमेंट करून सांगा. तर मित्रांनो झाले आपली केस कापून, कमेंट करून सांगा कसे वाटतात केस. जावेद मस्त आपली केस. हो तर चला घरी जाऊन आंघोळ करूया. चल जावेद. तर मित्रांनो चाललो तर घरी, गरम खूप होत आहे, एसीत बसलेलो ना, हालत झाली आहे बेकार, आणि मग तिथं सर्दी बिर्दी झाली आहे. जाऊया घरी जाऊन आंघोळ करूया. तर मित्रांनो आपली झाली केस कापून, आंघोळ बिंघोळ करून झालो मस्त फ्रेश. तर मम्मीला केस नाही आवडली की आणि ते बोलते की मोठे ठेवलेत केस. तर आपल्यासारख्या पोरांना तर माहिती आहे की आपल्याला बारीक एकदम टकलू करायचं नसतं, तर असे केस चोपतात आपल्याला. तर मम्मीचं म्हणणं होतं की पूर्ण टकलू कर आणि तरच ये. म्हणजे अशी जुनी जुनी लोक आहेत ना, त्या लोकांना एकदम बारीक केस केलेलीच आवडतात आणि आपल्यासारखी अशी आवडत नाही. तर कोणाकोणाची मम्मी बारीक केस कर अशी बोलते, कमेंट करून सांगा. आणि आता जा ऊन पडलंय मस्त की आपण माझ्या पाटणा फिरतोच आहे. तर जिमला गेल्यानंतरच बघूया. चला जाऊन मस्त की झोपतो, जिमलाच भेटूया जाताना. हा बघा, हा इकडे झोपला. आळशी एक नंबरचा आहे. पाहिजे असेल तर घेऊन जाऊ कोणी पण, कमेंट करून सांगा पाहिजे म्हणून. हे एकदम आळशी आहे. चला भेटूया नंतर. तर निघालो जिमला, चला जाऊया फटाफट. अजिंक्य गेला जिमला, भेटतो जिमच्या इथे. तर आता आलोय जिम मध्ये. बघा इकडची मशीन काढली आता, तर वर्कआउट चालू कर. शोल्डर आहे, तर बघू शकता पार्थ ड्रॉप मारून घेतोय वंश कडून. ए मार मार. बघा, पार्थचा बायसेप बघा कसा आलाय. असे ड्रॉप मारून होतात. चल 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 ये. त्या आता आपण अपराईट मारतोय, अपराईट याचं झाल्यावर मारूया.
Suyog ट्रेनर काय?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
हे पंधरा, मला पंधरा घेतले.
एक दोन चार पाच सहा सात आठ नऊ.
अरे सेट मार, सेटचा व्हिडिओ काढायला आलोय मी.
हा तुम्ही दाखवा सगळं. मी दाखवलं नाही, तुम्ही तोडून टाकाल.
दाखव. नाही आता दाखव, आता बघायचं मला. सोड सोड, आता दाखव, आता दाखव.
काय नाही.
ए ट्रायसेप तर माझ्या पण दिसतात. बस बस, चल सेट मार आता, बस झालं. डिस्मॉर्फिया देऊ नको.
तर आता झालाय वर्कआउट आपला. जाऊया. अजिंक्य गेला घरी आणि वंश आणि पार्थ कार्डिओ करतोय. आपण जाऊया, आपला काय कार्डिओ होतोच असा, रमाबाईमध्ये राहतो डोंगरात, चालत चालत होतो. जाऊया, एकटाच आहे मी. तर मित्रांनो आता आपण आलोय घरी जिमवरून. तर तुम्हाला मगाशीच बोललो, वंश आणि पार्थ कार्डिओ करत होता आणि मी एकटाच होतो. तर एकटा असल्यावर घरची वाट धरतो पटापट, कारण की सोबत असलं की एंटरटेनमेंट करायला जरा मजा येते, म्हणजे एकामेकाची खेचायला मजा येते. मग एकटा असल्यावर का येतो फक्त घरी यायचं बघतो, बाकी काही नाही. तर बघा कसे पळतात हॅमस्टर आहेत, हा बघा बघा बघा, म्हणजे झाले एक वर्ष झालं वाटतं, म्हातारे झालेत. पहिले होते ते एकदम गुबगुबीत होते, एकदम कापसासारखे, तर आता झालं त्यांचं वय. तर हा ब्लॉग मी एंड करतो. <clears throat> बरं नाही म्हणून जरा आवाज बिवाज पूर्ण बसलाय. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये असं वाटत असेल की माझा हात दिसतो, हां, पण काय करणार, ट्रायपॉड नाही आपल्याकडे. तर आपण लवकर पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करूया आणि ट्रायपॉड घेऊया. आणि हजार सबस्क्रायबर आले तर आपण एक छोटा गोप्रो घेऊया, म्हणजे छोटा नाही महागच आहे खूप, तर गोप्रो घेऊया हजार सबस्क्रायबर झाले तर. तर पटापट करा तुम्ही, आणि तुमचा सपोर्ट तर आहेच, आणि चांगले व्हिडिओला व्ह्यूज जातात चांगले चांगले. तर तुम्ही कमेंट पण करून सांगा, नक्कीच कमेंट करा तरच समजेल की ब्लॉग कसे आहेत माझे, चांगले आहेत की नाही. आणि आवडलं नसेल तर लाईक करा, आणि आवडत असेल तर लाईक कराच, म्हणजे दोन्ही ह्याला लाईक कराच. तर मी हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.